आपण आहे प्रतापगडावर आणि खूप अशा गोष्टी आहेत त्या. तर नमस्कार मंडळी, स्वागत आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आपल्या महाराष्ट्राचा तुमचं वैभव घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. तर आत्ता आपण आहोत पाचगणीमध्ये. काल आपण एक्सप्लोअर केला Mahabaleshwar. Mahabaleshwar मध्ये सगळे प्लेस तुम्हाला मी दाखवले जेवढे बघता येतील, कारण व्हिजिबिलिटी कमी होती, पाऊस खूप आहे. आम्ही पावसाच्या सीझनमध्ये आलोय, म्हणजेच गणपतीच्या आसपासच्या सीझनमध्ये आलोय. तुम्ही येत असाल तर थंडीमध्ये या किंवा मार्च एप्रिल महिन्यात या, खूप पाऊस वाढलाय. आता आपण आहोत पाचगणीमध्ये आणि पाचगणीच्या आसपासचा परिसर बघणार आहोत. इथे फेमस Mapro Garden आहे, तिथे काहीतरी एक विप्ड क्रीमचा हे मिळतो, शेक मिळतो, तो पण आपण ट्राय करणार आहोत. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ चालू करूया. तर आत्ता आपण ब्रेकफास्ट करूया. इथे छोटं हॉटेल आहे ज्ञानेश्वरी, गाडी इथे आम्ही लावूया. फोन केलेलास ना?
उपमा आलेला आहे, पोहे येत आहेत, सो म्हणून मी कॉल केला तुम्हाला की खायला या.
इथे आत्ताच मस्त नाश्ता केलाय. आता आपण जाऊया Mapro Garden मध्ये, म्हणजे तिकडे खूप काही शॉपिंगसाठी आहे आणि खूप काही आहे. म्हणजे मी कधी गेलो नाही, मी फक्त व्हिडिओमध्ये बघितलाय आणि अंकित जाऊन आलाय. तर आता हे दोघे इथे चालतायत. पाऊस खूप आहे, थोडा ड्रोन उडवायचा प्रयत्न केला, आता इथे फॉग आलाय. तर ड्रोन उडवायचा प्रयत्न केला, थोडा फुटेज घेतला, जर पाऊस थांबला तर. हा जाऊया, बघूया आता. तर हे आहे ते Mapro Garden आणि आपल्याला इथे हे बघायला मिळेल.
तर आत्ता आपण आहोत Mapro Garden आणि इथे असे फोटो काढायला भरपूर काय काय ठेवलंय. हे आहे, इथे कार आहे,
सनफ्लॉवरचे येते जरा.
सनफ्लावर पण आहेत. चल जाऊ तिकडे.
ये देखो, मैंने एडिट कर दिया, ठीक.
भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला अशा व्यस्त ठेवायला त्यांनी बनवल्यात. त्यातली ही कार फक्त मला आवडली. कार मस्त अशी दिसते आणि इथे फोटो काढायला पण मस्त ठेवलाय यांनी. हे
इथं माझे 3-4 फोटो काढ वेगवेगळे.
किती 3-4 फोटो तुला ब्रँड अँबॅसेडर बनवतील ती लोक आता.
हा, थोडे टाकायला ते सनफ्लॉवरचा ना
हा, तर ही आहे फ्रेश खाकरा बनवायची मशीन जी तुम्ही आत्ता बघितलाय. आता हे दोघे तर टेस्ट करतायत. मस्त. हे बाई ही मशीन आहे, इथे बनतं असं अख्खा दिसते प्रोसेस. ट्राय केली का रे? चांगले
चांगलं आहे, खूप मस्त. मेथी चांगला.
मेथी, can I have methi?
आता मी 3 ट्राय केले, जिरा, चीज आणि मेथीचं. तर मी मेथी आणि जिराचं घेतोय.
ऑरेंज अँड स्वीट लाईमची टेस्ट आहे ना, चांगले. गोवा
आम्ही जातो आमच्या गावा.
दोन शिवाय कमेंट प्लीज. तिकडे चल,
माईक लावले आणि बोलते.
म्हणून तो बोललाय, म्हणून तो बोलला नसता. मग मी बोललो मग कोण्या गोवाच अल्पा करू.
अल्पा करू.
हे असं हॅम्पर वगैरे त्यांचे.
म्हणजे हे गिफ्ट देण्यासाठी पण चांगले आहेत माहिती आहे कोणाला पण, because हे हॅम्पर बनवून ठेवलेले आहेत.
हा, आणि इकडे चॉकलेट्सचे प्रकार पण आहेत खूप.
हा हा, चल.
चांगला आहे. हे एवढे फ्लेवर आहेत,
आणि चाय मसाला एक card.
cardamom, ginger, lemon, chai masala. Okay, taste करूया चहा आपण. सो हा सिरप आहे, कार्डेमनचा सिरप, त्याने एक ड्रॉप टाकला आणि ऑलरेडी चहा बनलेलाच आहे, तो त्याच्यात पोर केला, म्हणजे तो फ्लेवर येतो चहाला. चहाला ऑलरेडी फ्लेवर नाही आहे, तो ऍड करून मग फ्लेवर येतो प्लेन चहामध्ये. Yes, got it. I crack it, I crack it bro. Let's have it.
Taste करून मसाला,
हा कर ना,
हा कार्डमम होता ना?
चांगला आहे मसाला टी.
हा नॉर्मल आपला मसाला.
हा कार्डमम आहे, बघूया कसं वाटतं.
डन,
छान आहे, थोडं वेगळे टेस्ट आहे.
मस्त.
बघ.
लास्ट बट not least आम्ही चहा ट्राय केला.
येस, छान होता.
दोन्ही चहा मस्त होता, सिरप होता, मग थोडा रिस्की वाटला सिरप, पण चांगला आहे, घ्या कधी पण. आता इकडे बेकरी आहे. ए बेकरी जायचं आहे का?
काय बघायचंय का काय?
हा चल ना,
चल बघूया.
ही बेकरी आहे,
पाऊस आता पाऊस.
वॉशरूमसाठी पण जागा आहे, बेकरी आहे, तिकडे कॅफे पण आहे, बघूया. आधी आलोच आहे तर बेकरी पण बघून घेऊ.
Yes
Let's go. चला पचका वडा, तसं काय दाखवत नाही, त्यांची खूप मोठी प्रोसेस आहे, पण इथे जे बनलेल्या बेकरीमध्ये ब्रेड आहेत ते तिकडे मिळतील.
येस.
मला वाटलं ते बनताना वगैरे बघायला मिळणार, जसं की आपण खाकराची मशीन बघितली ना तशी.
हो,
पण आता इथून जो व्ह्यू दिसतोय दाखवतो.
वा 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 वा,
तर हा नजारा, इथे स्ट्रॉबेरीची शेती होते, पण सध्या आता पाऊस खूप आहे, तर चिखल केलाय, नाहीतर आपण इथे आलो असतो.
नजाराच नजारा.
पण नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा पूर्ण हा परिसर स्ट्रॉबेरीने भरलेला असेल.
तर आम्ही आत्ता Mapro Garden च्या रेस्टॉरंटमध्ये आहे आणि दोन डिश मागवल्यात. ही जी आपण नेहमीच इकडे आल्यावर ट्राय करतो ते आपण घेणार आहोत. आणि हा सँडविच, काय नाव आहे सँडविचचं?
फॅमिली क्लासिक सँडविच आहे, ज्यामध्ये 4 पीसेस असतात आणि हे आहे स्ट्रॉबेरी क्रीम.
फॅमिली स्ट्रॉबेरी क्रीम, आतमध्ये स्ट्रॉबेरी आहेत. सीझन नाही पण स्ट्रॉबेरी कुठून आली काय माहित नाही, पण फ्रोझन आहे, फ्रोझन आहे.
ते फ्रोझन आहे.
ओके, आपण हे ट्राय करूया आणि याचा पण रिव्ह्यू देऊ.
येस,
चला, कसा मग
छान आहे, मस्त बनवलं. चीज वगैरे अँड जे पण व्हेजिटेबल्स चांगले आहेत.
प्राईजनुसार
प्राईसनुसार छान आहे.
दोन्ही कितीला पडला? 750 ना?
छान आहे, मला आवडलं.
आवडला तुला?
मला पण आवडलं.
हे ट्राय करायचं आहे. तर आपण आयुष्यात पहिल्यांदा स्ट्रॉबेरी क्रीम खाणार आहे. स्ट्रॉबेरी क्रीम कशी खायची? नुसती क्रीम नाही खायची, एक स्ट्रॉबेरी पण घ्यायची. चांगले, उगाच नाही. आत्ताच आपण रेस्टॉरंट एक्सप्लोअर केला आहे आणि वॉशरूम पण यूज केला आहे. वॉशरूम इथे आहे आणि खूप भारी असा मेंटेन केला आहे. आता पूर्ण प्रॉपर्टी बघून झाली, शॉपिंग करून झाली आणि खाऊन पण झालं. आता ते मी होतं तर दोन्ही 750मध्ये झालं, पण त्याची टेस्ट छान होती. एकटा तर माणूस खाऊ नाही शकत, मे बी ज्याचा ॲपिटाईट चांगला असेल ते खाऊ शकतात, पण आम्ही तिघात खाल्लं आहे. आणि याच्या आधी पण बाहेर काय नाव होतं त्याचं मला आठवत नाही हॉटेलचं, पण तिथे पण आम्ही नाश्ता केला आहे. आम्ही जो हॉटेल बुक केला होता त्याच्यात पण नाश्ता म्हणजे ब्रेकफास्ट इन्क्लूड होतं, आणि त्यामुळे आता खूप पोट भरलं आहे. आता आपल्याला जायचं आहे बाहेर. अजून एक दोन स्पॉट आहेत ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतो. जर Mapro Garden करून जर तुमचं मन भरत नसेल तर इकडे फूड टाऊन म्हणून आहे, फन टाऊन. फन टाऊनमध्ये सगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे गो कार्टिंग आहे, अजून त्या गाडी वगैरे चालवायच्या अशा ॲक्टिव्हिटीज आहेत. लहान मुलं असतील तर इकडे चांगला यायला. मी थोडक्यात दाखवतो ते काय आहे ते.
हा गो कार्टिंगचा ट्रॅक आहे मस्त असा. बस एवढ्याच ॲक्टिव्हिटीज आहेत. आतमध्ये पण आहे, इथे आहे आणि इथे पण आहे. आता इथे फन टाऊन पण आहे, ते पण तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. नाहीतर अजून खूप काही गोष्टी आहेत, पण दोनच इकडे पॉईंट आहेत, ते काय दिसणार नाही कारण पाऊस आहे वगैरे. तर आता आपण प्रतापगडला जाऊया आणि ते पण एक्सप्लोअर करूया. Let's go. तर आत्ता आपण पोहोचलोय प्रतापगडाच्या पायथ्याशी. आधी तिकडे पार्किंग वगैरे केली, तिथून थोडे एक 5 मिनटं चालत आलो, इथे सीडी लागले. हे आता हे करून वरपर्यंत जायचं आहे. मस्त आहे प्रवेशद्वार. प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यावर इथं तोफ आहे एक, आणि इथे नाहीये. तर आत्ता आपण आहे प्रतापगडावर आणि खूप अशा गोष्टी आहेत त्या म्हणजे चांगल्या कंडिशनमध्ये नाही आहेत, तरी पण जेवढ्या इथल्या लोकांनी ठेवता येईल तेवढ्या चांगल्या पद्धतीने ठेवण्यात आल्यात. आजूबाजूला आता मस्त असं धुकं पसरलंय, चांगलंही वाटते आणि तेवढा व्ह्यू पण आम्हाला बघायला मिळत नाही, पण काही गोष्टी आहेत त्या बघायला मिळतात. म्हणजे 5 मिनिटात धुकं येते, धुकं जात आहे, त्यामुळे ड्रोन शॉट पण आम्हाला घेता नाही येत. 5 मिनिटं थांबू, जर मिळालं तर ठीक आहे. आणि ह्याची जी हिस्ट्री असेल ते आपण पुढच्या कोणत्या तरी एका व्हिडिओमध्ये नक्कीच कव्हर करू, स्पेशली प्रतापगडासाठी व्हिडिओ करू. आत्तासाठी बस एवढीच माहिती होती, आपण अजून ह्याच्याविषयी माहिती करून घेऊया. चला.
आता आम्ही प्रतापगडाच्या एका टोकाशी आहे. मगाशी हा दृश्य दिसत होता, आता परत धुक्यामुळे गायब झालाय. थोडा वेळ थांबूया, धुकं क्लिअर झाला तर आपण ड्रोननी पण उडवू आणि पूर्ण व्ह्यू बघू. ते दिसत नाही एवढं काय जास्त, पण जेवढं युनिक गोष्टी आहेत त्या दाखवायचा प्रयत्न करतो. ह्याच्यामध्ये काही एवढी हिस्ट्री सांगायला मिळणार नाही, आपण तो डेडिकेटेड वेगळा व्हिडिओ करू. आता पाचगणी गेलाय आणि घरी जाताना प्रतापगड लागणारच होता, म्हटलं जाता तर धावती भेट घेऊया आणि तुम्हाला पण दाखवूया. तर हा होता Mahabaleshwar आणि पंचगणीचा व्हिडिओ. काल आम्ही Mahabaleshwar एक्सप्लोअर केला.
येस,
येस.
कसा होता एक्सपिरियन्स?
खूप छान, खूप थंडी हवा खाल्ली आहे, मस्त थंड थंड गुलाबी थंडी.
गुलाबी थंडी. आम्ही सगळे काही पॉईंट्स कव्हर नाही केले, पण तो पण खूप मोठा व्हिडिओ झाला.
येस.
आज आम्ही पाचगणी एक्सप्लोअर केला, तिकडचं तुम्हाला Mapro Garden दाखवला, काही शॉपिंग पण केली. तिकडचा कसा होता एक्सपिरियन्स?
येस. मॅप्रोचा तर खूप छान होता. आम्ही शॉपिंग केली, आम्ही लोकांनी खूप शॉपिंग केली. परत तिकडे आम्ही जे जेवलो, खाल्लं ते पण खूप छान होतं, टेस्टी होतं फूड.
आणि ते पण मस्त होतं. पण पाचगणी कम्पेअर टू Mahabaleshwar थोडा स्वस्त आहे, Mahabaleshwar थोडा एक्सपेन्सिव्ह आहे ना.
हां, एक्सपेन्सिव्ह ॲक्च्युली. हां,
हां, म्हणजे फूडच्या बाबतीत.
हां, तर पुढच्या बाबतीत बाकी तर काय नॉर्मल चार्जेस आहेतच.
फूडच्या बाबतीत. येस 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 आहेत.
Mahabaleshwar मध्ये एंट्रीसाठी 25-25 रुपये आणि टॅक्ससाठी पण वेगळे पैसे लागतात, तर मग ते पण घ्या.
पर पर्सन 25. हा.
आमचे 200 झाले गाडीला पकडून,
हां.
येस.
है ना.
येस.
बस हीच माहिती होती. अजून हॉटेलची काय इन्फॉर्मेशन असेल ती पहिल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे, या पण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी माहिती देतो.
हो.
तर हा व्हिडिओ आपण आता इथेच संपवूया. पुन्हा भेटू आपण अशाच कोणत्या तरी एका व्हिडिओमध्ये.
येस.
तोपर्यंत
बाय.
Bye bye.
Bye bye.